शिवाजी महाराजांची की कीर्ति बेफाम होती महाराजांची की कीर्ति बेफाम भोले भोले न फुटला घाम यार कौन घाले लिए सेने दरबारी पुस्ती बह गए बड़ी बेगम मंजे आली अबिल शाह जी आई बरका ला, बोला हम लायूगे शिवाजीको आम त्यानर विडाव उचला नाव देच आप जल खाने बेन नाव देच खाने जीता जाकता जन्मू सहिताने कान बोला चाथी धोकुने शिव ताकतो चिरलना शोभाचं काही खरं नाही इकडं निजाम इकडे मोगल पलीकड इंग्रज हेच बोलू लागला राजाची सेना मोठ भर खानाला कसा खोपणार काय लढवावा लढवाला चिंतेत पंत सरदार महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य फाट आहे त्याच्या समोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठंतरी स्थळी निघून जाय म्हणाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहात तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावतात आम्हाने साहेब आपला पुत्र आणि मराठी मुलगाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच पुरतो कसा नेहमी का जी जी जी। राज जीवा महाल आल्या जीवा काय म्हणतो खान महाराज खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला छान आम्हाला हेच हवं महाराज आजच्या भेटीच काय पंतांकडून निरोध दाळा म्हणा की आमची तब्येत जर असू असेल तर दुपारची वेळ दे की कुठे आम्ही त्याला भेटायचं टाळतोय भेटीसाठी महाराजांना एक शानदार श्यामयाना उभारला होता भेटीसाठी छान उभारी भेटी साठी छान उभारी नक्षीदार श्यामी आला नक्षीदार शामी आन्याला श्यामियाना संगती महाराज उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबरचा जेवा नाही बरोबर घ्या शिवपाच्या संगती महाराज राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा कस <laughs> शिवाजी ओ हमारे गले लग जाओ आओ घन कमारी थो हंसी घन हा कमारी